शेतकरी बंधू नमस्कार. आज 1 ऑक्टोबर 2025चा व्हिडिओ आहे. श्री दगडू तुकाराम पवार सर, मुक्काम पोस्ट वाटांबरे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूरसाठी मलेशियन ग्रीन डॉर्फ नारळ. आता सरांनी आपल्याकडं लोटन नारळ 10 घेतलेला आहे. त्याचबरोबर मलेशियन ग्रीन डॉर्फ 1.5 वर्षाचं रोप आहे. लावल्यापासून आपल्याला 2.5 वर्षामध्ये उत्पादन चालू होतं आहे. क्रॉस पॉलिनेशन हायब्रिड संकरित जात, बुटकी जात आहे. 1.5 वर्षाचं रोप आहे. खात्रीशीर रोप क्रॉस पॉलिनेशन असल्यामुळं आपल्याला 100% रोपाची गॅरंटी आहे. 2.5-3 वर्षामध्ये उत्पादन चालू झालेल्या महाराष्ट्रात 500 बागा आहेत. शासनमान्य नर्सरी आहे. खात्रीशीर रोप 1982ची नर्सरी आहे, 44 वर्षापूर्वीची. 250 कामगार आहेत. वार्षिक उलाढाल 40 कोटीच्या घरात आहे. लांजामध्ये दुसरं युनिट आहे. त्याचबरोबर रोप लागवडीपासून योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. तर आपल्याला नारळ शेती जर म्हटलं तर शारपड, खारपड, दलदलयुक्त जमिनीमध्ये येणारं पीक आहे. त्याचबरोबर एकदा लावल्यानंतर 50 वर्षापर्यंत आपल्याला उत्पादन मिळतं. आपण शेताच्या बांधाला 15 फुटाला लावू शकतो. त्याचबरोबर नारळ शेती करायची असेल तर पूर्व पश्चिम लागवड करायची. 15 बाय 15 पद्धतीनं फुटावरती झिगझॅग पद्धतीनं लागवड करायची. पहिली लाईन लावत गेल्यानंतर दुसरं लाईन 15 फूट अंतर टाकून 7.5 फूट मागं आल्यानंतर जो त्रिकोण तयार होतो अशा पद्धतीनं 1 नंबरची लाईन पुढं, 2 नंबरची मागं, 3 नंबरची पुढं घ्यायची, 4 नंबरची मागं घ्यायची. अशा पद्धतीने नियोजन जर केलं तर आपल्याला रोप लावल्यापासून साधारण 2.5 वर्षामध्ये उत्पादन चालू होतं आहे. वर्षाकाठी 350 ते 450 नारळ महाराष्ट्रात आपल्या 500 बागा लागलेल्या आहेत. 1982ची नर्सरी शासनमान्य, त्यामुळे आपल्याला फळबाग योजनेला भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नानाजी देशमुख योजना या सर्व योजनासाठी अनुदानाला बिल मिळतं. त्याचबरोबर क्रॉस पॉलिनेशन जात असल्यामुळं शेतकरी बंधूंना खात्रीशीर रोपं, स्वतःचे मदर प्लांट असल्यामुळं आपल्याला रोप खात्रीशीर, लागवडीपासून योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी 375 रुपयानं रोप घरपोच होतं आहे. त्याचबरोबर लागवडीनंतर योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आता नारळ शेती जर म्हटलं तर शारपड, खाडपड, दलदलीयुक्त जमिनीमध्ये लागवड केली तरी नारळ उत्पादन आपल्याला 2.5 वर्षामध्ये चालू होतं आहे. 3 वर्षामध्ये आपल्याला सुरुवातीला 100-150 फळं, नंतर बुंदा मोठा होईल तसं उत्पादनाचा बेस वाढत जातो. वर्षाकाठी आपल्याला 350 ते 450 नारळ येतात. नारळ पाणी आणि खोबऱ्यासाठी चालणारी 2 in 1 जात आहे. नारळ शेती जर म्हटलं तर नारळ लागल्यापासून 6 ते 8 महिन्यामध्ये नारळ पाणी, नाही तोडलं तर 11 महिन्यामध्ये खोबरं तयार होतं. केरळमधली क्रॉस पॉलिनेशन बुटकी जात आहे. स्वतःचे मदर प्लांट असल्यामुळे शेतकरी बंधूंना 100% खात्रीशीर रोप. त्याचबरोबर फळबाग लागवडीसाठी शासनाकडून जी योजना राबवली जाते त्यासाठी अनुदानला बिल. आता श्री श्री दगडू तुकाराम पवार सर, मुक्काम पोस्ट वाटंबरे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूरसाठी मलेशियन ग्रीन डॉर्फ नारळ. त्याचबरोबर सरांनी आपल्याकडं बुटकी लोटनमध्ये लोटन जातीची रोपं घेतलेली आहेत. आता ह्या सर्व जातीच्या आहेत, ह्या आपल्याला वर्षाकाठी 350 ते 450 नारळ देतात. त्याचबरोबर नारळ पाणी आणि खोबऱ्यासाठी चालणारी, खोबरं पण जाड येतं. त्याचबरोबर नारळ पाण्यामध्ये 400 ते 450 मिली पाणी आणि खोबरं पण जाड असणारी सर्वात मोठी ही लोटन जात. त्याचबरोबर मलेशियन ग्रीन ग्रीन डॉर्फ जात, चेनंगी ह्या जातीच्या आहेत. ह्या लावल्यानंतर आपल्याला अडीचच वर्षात फळधारणा चालू. आता आपली सोलापूरमध्ये श्री विष्णुपंत माळी ननवरे काका असतील, त्याचबरोबर कुरुल कामतीमधले श्री गोपीनाथ वाघमोडे रिटायर पोलीस त्यांची बाग असेल. त्याचबरोबर आता भांडुपला AP आहेत श्री बनसोडे साहेब, सलगरमध्ये 700 रोपांची आता नारळ उत्पादन चालू झालेलं आहे. त्याचबरोबर वैजनाथ माळी, परिवैजनाथ वैजनाथ माळी जे आहेत यांची आपल्याला धाराशिवमध्ये नारळ शेती पाहता येईल. श्री गोवर्धन मुंडे काका यांची आपल्याला परभणी परिवैजनाथमध्ये कनेरवाडीमध्ये लागवड आहे. त्याचबरोबर सोलापूरमध्ये अक्कलकोटला किनीवाडीमध्ये श्री सूर्यकांत माळे असतील, जालन्यामध्ये बाण पाटील असतील, त्याचबरोबर रोयलागडमध्ये सतीश होलगे पाटील असतील. या सर्व शेतकरी बंधूंनी नारळ शेती लागवड केलेली आहे, उत्पादन चांगलं घेतलेलं आहे. तर शेतकरी बंधू, आपल्याला चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे, जेणेकरून असे नवनवीन व्हिडिओ पाहता येतील आणि लागवडीपासून योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळेल. खात्रीशीर रोपाबरोबरच सर्व नियोजन हे आपल्याला मिळत असतं. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.